या मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मला वाटतं एवढं नाव घेतलं की मंचावरच्या सगळ्या नावांचा नामोल्लेख होईल आणि आयुष्यमान अशोकरावजी साहेब मी राजकारणातली मुलगी नाही राजकीय संस्कृतीपासून मी फारच अनुभिज्ञ आहे मला काही फारसं राजकारण कळत नाही पण गेली बारा पंधरा वर्ष ज्या सामाजिक चळवळीत मी काम करते ती बारा पंधरा वर्ष काम करताना चांद्यापासून बांद्यापर्यंत आणि काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत उपेक्षित वंचित भटक्या विमुक्तांच्या ओबीसीच्या प्रश्नांवरती विविध लढे लढताना काही गोष्टी आम्हाला ज्या आवर्जून जाणवतात त्यावरती भाष्य नक्की केलं पाहिजे असं मला वाटतंय मला इथं बोलण्याची संधी दिली मी राजकारणातली नसताना मला बोलण्याची संधी दिली कारण राजकारणाच्याही पलीकडे जाऊन समाजकारणाचा विचार मांडणारे आमचे भाऊ मी जाणीवपूर्वक धनंजय मुंडे साहेब वगैरे असे असे उल्लेख टाळत राहते कारण मला वाटतं की फक्त माझेच नाही तर माझ्यासारख्या अनेक बहुजन बहिणींचा आमचा भक्कम बाहू आमच्या परळीतल्या नव्हे तर आमच्या मराठवाड्याची शान लोकनेते दिवंगत विलासरावजी देशमुख आणि लोकनेते दिवंगत गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्यानंतर मराठवाड्यातलं मातब्बर लोकनेता म्हणून नाव असलेले आयुष्यमान धनंजय भाऊ मुंडेजी यांच्यामुळे मी या मंचावर उपस्थित आहे मला फार काही इथं मांडायचं नाही दादा हो राजे हो मी आधीच म्हटलं की मी राजकारणातली पोरगी नाही हा पण समाजकारणातला एक अनुभव नक्की आपल्याला सांगायचा आहे माझी सांगलीतली एक जज मैत्रीण आहे मैत्रिणीची दोन लेकर अभ्यास करत होती ती अभ्यास करताना टीव्ही चालू होता मी म्हटलं अगं टीव्ही बघत बघत पोरं कशी काय अभ्यास करतील तिने सांगितलं पोरं बातम्या बघतायत आणि बातम्या सुद्धा अभ्यासाचा भाग असतो मी म्हटलं असेल बाई तुम्ही हुशार माणस पोरा अभ्यास करत होती आणि इतक्यात इतक्यात ती माउली किचन मध्ये माऊली परत बाहेर आली आणि पहिला टीव्ही संच बंद केला मी म्हटलं लेकर अभ्यास करताना टीव्ही का बरं बंद करतेस तिने सांगितलं अशाच खोटारड्या लोकांच्या गप्पा ऐकून लेकरांवर खोटा संस्कार होतो ह्या खोटारड्या लेकर लोकांना पहिला बंद केला पाहिजे दादा हो हे आम्ही खोटारडे वगैरे आम्ही का म्हणत आहोत माझ्यापुढे जमलेला हा हजारोंचा हा जो सगळा समा समूह आहे हा जो सगळा जनसमुदाय आहे दादा हो थोडे स्मार्ट व्हा तुमच्याकडे स्मार्ट फोन असतील स्मार्ट मध्ये गुगल ॲप्लिकेशन असेल या गुगल ऍप्लिकेशन मध्ये जरा जा अगदी माझं भाषण टाळून अर्ध्या मिनिटासाठी त्या गुगल ऍप्लिकेशन मध्ये जा आणि टाईप करा मराठी मध्ये काही जास्त टाईप करू नका फक्त चौकीदार ही एवढच टाईप करा पुढे काय येते जरा सांगा काय येत असेल पुढे नुसतं चौकीदार ही, ही, ही टाईप करा आणि पुढे सर्च सेन्सर काय दाखवतंय ते बघा कुणी केलं इकडं टाईप आला नाही आवाज नीट आला नाही मला म्हणताय चोर येत आहे अय मी काहीच बोललेली नाही बरं का हे लोकांचं मत आहे मी अजिबात बोलत नाहीये गुगल ऍप्लिकेशन काही मी तयार केलं नाही गुगल ऍप्लिकेशन काही भारताने तयार केलं नाही एका परदेशी ऍप्लिकेशन मध्ये चौकीदार ही एवढं टाईप केल्यावर जर पुढे चोर हे असं येत असेल तर या देशातल्या सव्वाशे कोटी जनतेने या देशातल्या प्रधानमंत्र्यांना काय नावाने सर्च केलं असेल याचा हा धडधडीत पुरावा आहे त्यांनी आम्हाला सांगितले होते त्यांनी आम्हाला काय म्हणाले होते, होते ते आम्हाला आपण चाहता ज्या मय भात छोटासा थाईला अरे काहीतरी मोठं असल्यावर ठरवलं होतं का नव्हतं का सगळं छोटं असतानाच ठरवलं होतं भाई और बनो मैं आपको बताना चाहता हूँ जब मैं बहुत छोटा सा था मेरी माँ चूल्हे पे रसोई करती और उसके आंखें धुएं से लाल हो जाती तभी मैंने तय किया था मैं मेरी माँ को इस धुएं से मुक्ति दिलाऊंगा और इसीलिए मैंने आपके लिए उज्ज्वला योजना लाई है ऐ दादा हो अरे भीड़ जिले तू उज्ज्वला योजने का बोझवारा उड़ा लगा जरा उज्ज्वला योजनेच्या नावाखाली काय गोरगरिबाकडे साच्चे सातशे सातशे हजार हजार रुपये काय पद्धतीने वसूल केले जात आहेत बघा काय सांगितलं होतं त्यांनी ते म्हणाले होते भाई और भांडप मैं आपको विश्वास दिलाना चाहता मैं आपका विश्वास दिलाना चाहता हूँ की जब हमारी पार्टी सत्ता मैं आएगी हर साल दो करोड बेरोजगार हो रोजगार दिलांगे दोन करोडाचं काही माहित नाही आम्हाला आता जेव्हा आम्ही विचारतोय तेव्हा आम्हाला शाह साहेब सांगतायत देखिए कोई काम छोटा बड़ा नहीं होता अगर कुछ ना ही हो सके तो चाय पकोड़े की दुकान ही डाल लीजिए हयला म्हणजे बघा आमच्या पंतप्रधानांना चहा विकायचा आणि आम्ही भजे तळायचे आणि चहा चा दुकानावर हा देश महासत्ता होईल याचा गोड त्यांनी परदेशात जाऊन मारायचा इकडे देशाचं काही का, का होईना देशातल्या प्रश्नावर बोलायचं नाही पुलवामाच्या मुद्द्यावरती त्यांनी सांगितलं होतं राजकारण करायचं नाही सर्व पक्षीय लोकांनी सांगितलं होय पुलवामाच्या मुद्द्यावर आम्ही राजकारण करणार नाही सीमेवर लढणाऱ्या शहीदांच्या नावावर मऱ्यावरच टोळू लोणी खाणारे लोक आम्ही नाहीत आम्ही राजकारण करणार नाही, नाही। चौदाला घटना घडली सोळा तारखेला त्यांनी सांगितलं ते म्हणाले की सोळा तारखेला सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे पुलवामाच्या मुद्द्यावरती चला सर्वपक्षीय आपण एकत्र येऊया आणि झाले काय सर्वपक्षीय सभेमध्ये सर्वपक्षीय बैठकीमध्ये सगळ्या पक्षाचे नेते इथे आदरणीय पवार साहेब आहेत पवार साहेब असतील अगदी त्यांच्या सोबत बहन मायावती असतील ममता बॅनर्जी असतील राहुलजी असतील सगळे लोक सर्वपक्षीय बैठकीमध्ये उपस्थित राहतात आणि अगदी त्याच वेळेला ज्यांनी बैठक निमंत्रित केली तेच बैठकीला हजर राहत नाहीत जातात कुठे ते तर ते जातात यवतमाळ जिल्ह्यातल्या पांढरकवड्यातल्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या ले, कार्यालयांची उद्घाटन करत आणि प्रचाराच्या सभा जोडत विशेष कि पुलवामा मध्ये शहीद झालेले दोन जवान बुलढाण्या मधले बुलढाणा आणि पांढरकवडा याच्यातलं अंतर मात्र दोनशे अठ्ठेचाळीस किलोमीटर चार्टरने फार फार तर दहा मिनिटाचं हे अंतर पण दहा मिनिटाचं अंतर कापून सुद्धा माननीय प्रधानमंत्र्यांना त्यांच्यापर्यंत पोचता येत नाही आम्हाला देशभक्तीची प्रमाणपत्र देणारे तमाम मोदी भक्त यांनी जरा समजून घ्यावं मी अगदीच थांबते लगेचच मी अगदी लगेचच थांबते मी फक्त दोन वाक्य बोलते आणि थांबते कारण मी आधीच म्हटलं की मला काही फार याच्यातलं कळत नाही हा एवढं नक्की कळतं की मी इथं उभी आहे त्याला एक महत्वाचं कारण आहे मी इथं उभी आहे कारण खूप समाजकारण करताना आम्हाला जे प्रश्न पडतात ते प्रश्न सोडवण्यासाठी आत कुणीतरी असलं पाहिजे आमचा आवाज कुणीतरी असलं पाहिजे भीमा कोरेगावचा मुद्दा असो किंवा अजून कुठलाही मुद्दा असो या मुद्द्यावर वारंवार आवाज उठवण्यासाठी माननीय धनंजय मुंडे भाऊ हे वारंवार उभे राहिलेले आहेत तो आवाज बुलंद करण्यासाठी आणि निव्वळ राज्य हित नव्हे तर व्यापक देशहिताचा विचार करत जे महाराष्ट्रीय गटबंधन आहे या महाराष्ट्रीय गटबंधनाला सामाजिक चळवळीच्या आणि ऐक्याच्या दृष्टिकोनातून शुभेच्छा देण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांच्या या या सोबत लढाईत गणराज्य चळवळ अगदी नेटाने उभी आहे हे सांगण्यासाठी फक्त उभी आहे आपण सगळ्यांनी मला ऐकून घेतलं माझ्या बोलण्यामुळे जर आयोजक संयोजक आणि खबरे वगैरे जर नाराज झाले असतील तर अशा सगळ्यांची मी अजिबात माफी मागणार नाही मी माझ्या म्हणण्यावर ठाम आहे थांबते जय ज्योती जय भीम जय शाहू जय जिदाऊ